नमस्कार, कसे आहात? मी शितलू, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे करडईची भाजी. तर करडईची भाजी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला करडईची भाजी दाखवणार आहे. तर चला आपण वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे जाऊया. आणि कमी साहित्यात, घरच्या साहित्यात, अगदी कोणाला जर आवडत नसेल तर या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर ती तुम्हाला नक्कीच आवडू शकते. आज करणार आहोत मस्त चमचमीत आणि गावरान पद्धतीने अशी करडईची भाजी. तर आता थंडी संपत आल्यानंतर न उन्हाळ्यात छानपैकी अशी ही भाजी येते. थंडीच्या दिवसातसुद्धा असते, परंतु कमी प्रमाणात असते. जशी जशी थंडी जाते आणि उन्हाळा चालू होतो या दिवसांमध्ये दोन्ही ऋतूमध्ये ही आपली छान अशी करडईची भाजी आपल्या बाजारात येते. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी आणि साध्या सिंपल पद्धतीने करडईची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसांनी मी रेसिपी घेऊन येत आहे आणि तर बऱ्याच जणांना आवडते, बऱ्याच जणांना आवडत नाही. तर मी तुम्हाला सांगेल की या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ही भाजी करडईची. तर चला वेळ न घालवता आपण पटकन जाऊया किचनमध्ये आणि पाहूया आजची रेसिपी. तर आता आज आपण पाहणार आहोत छान अशी रेसिपी, चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने अशी करडईची भाजी. तर पाहू शकता मी करडईची भाजी आणलेली आहे आणि ताजी अशी भाजी मिळाली. म्हटलं चला रोज रोज भाजी करायचं काय टेन्शन असतं ना, तर म्हटलं आज जरा वेगळी भाजी करूया आपण, खायलासुद्धा सुंदर छान पौष्टिक पण आहे आणि वेगळी काहीतरी चवीसाठी. तर चला भाजी आणली मी, स्वच्छ करून घेतली आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. भाजी कधीसुद्धा चिरण्याच्या अगोदर धुवून घेतो आपण. तर चला आता ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे. आता आपण काय करायचं आहे, नीट करायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर आपण ही भाजी आपण चिरायला घेणार आहे. बारीक अशी भाजी चिरून घ्यायची किंवा तुम्हाला ज्या पद्धत आवडत आहे चिरण्याची त्या पद्धतीने चिरून घेतली तरी चालेल. तर आता यासाठी साहित्य पाहू शकताय, मी घेतलेला आहे उभा चिरलेला कांदा आणि एक टमॅटो घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. बारीक कट केला तरी पण काही हरकत नाही, पण उभा महिनी मस्त टेस्ट येते किंवा दिसायला खूप सुंदर दिसते. आणि एक टमॅटो लालसर चिरून घेतलेला आहे आणि लसूण आणि मिरची, असं हे आपलं आजचं साहित्य आहे. अगदी घरगुती पद्धतीचं आहे. आणि ही मसुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, पाणी काढून. मुगाची डाळ वापरली तरी काहीच हरकत नाही. आता लसूण आणि मिरची छान अशी मिक्सरला त्याचा ठेचा करून घ्यायचा आहे आणि अगदीच बारीक करायची नाही, ओबडधोबड आपल्याला मिरचीचं हे वाटण करायचं आहे किंवा मिरचीचा ठेचा करायचा आहे. तर आता पाहू शकताय या ठिकाणी सुंदर असा आपला ठेचा रेडी झालेला आहे. आता गॅसवरती कढई ठेचा रेडी आहे आणि गॅसवरती कढई कढई गरमसुद्धा झालेली आहे आणि एक चमचा मी तेल यामध्ये घातलेला आहे. यातच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडून द्यायचं, फुलून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण घालूया यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा. लसूण मिरचीचा ठेचासुद्धा छान सुंदर असा परतून घ्यायचा आहे.
आता छान परतल्यानंतर ना यामध्ये आपण घालतोय कांदा आणि कांद्याला सुद्धा छान असं परतून घ्यायचा, हलकासा गुलाबी कलर आलेला पाहिजे. आणि लसूण तर चला एक तीन ते चार मिनिटात कांद्याला सुद्धा हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपण घालूया तेल सुटल्यानंतरनं टमॅटो बारीक चिरलेला आहे. मी थोडंसं असं मोठं चिरलेलं आहे कारण की भाजी शिजताना त्याचा गाळ नाही झाला पाहिजे म्हणून. तर आता हे टमॅटो आणि कांदा, लसूण, मिरची छान असं परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असा एक जव जीव झालेला आहे, कुठेही लागलेलं वगैरे दिसत नाहीये. तर आता या स्टेजला आपण घालूया आपण ब भिजवलेली मसुरीची डाळ आणि डाळसुद्धा एक जीव अशी करून घ्यायची. आणि डाळ मी अगोदरच घालत आहे, बरेच जण वरून डाळ घालतात पण डाळीलासुद्धा खमंगपणा येतो अगोदर जर आपण डाळ घातली तर. त्यासाठी मी अगोदर डाळ घातलेली आहे आणि डाळसुद्धा मसाल्यामध्ये सुंदर अशी परतून घ्यायची. आणि ह्या स्टेजला आपण घालूया यामध्ये चिरलेली भाजी. तर पाहू शकता आता मस्त भाजीचा असा फोडणीचा खमंग असा वास येत आहे. आणि भाजी आता मी सगळी कढईमध्ये घालून घेतलेली आहे आणि पुन्हा आता ही भाजी आता पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि एकजीव होईपर्यंत मस्त अशी आधी परतून घेऊया. तर आता पाहू शकताय भाजी मस्त अशी एकजीव झालेली आहे आणि कढईभर भाजी होती. आणि आता बघा पालेभाजीचं हेच महत्त्व आहे किंवा वैशिष्ट्य आहे की कढईभर भाजी असली की ह्याची होती किती भाजी पहा. आणि आता ह्या स्टेजला आपण घालूया चवीनुसार मीठ आणि भाजीत पाणी घालायची गरज नाही आहे. कुठल्याही पालेभाजीला मीठ टाकलं की पाणी सुटतं आणि वाफेवरती म्हणा किंवा त्या मिठाच्याच पाण्यामध्ये छान अशी भाजी शिजली जाते. तर आता पाहू शकताय आता मिठानेच पाणी भरपूर असं सुटलेलं आहे. ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे की झाकण ठेवून वाफेवरतीच ही भाजी शिजवायची आहे. वाफेच्या व्यतिरिक्त यामध्ये पाणी घालायची गरज नाही कारण की भाजी ही छान अशी कोवळी आहे. तर पाहू शकता एक वाफ काढल्यानंतरनं लगेचच केवढं पाणी सुटलेलं आहे तुम्हाला दिसतंय. आणि आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आणखीन एकदा एक वाफ निघलेली आहे, अजून एक वाफ काढून आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट वगैरे घातला तरी काहीच हरकत नाही. तर आता दुसऱ्यांदा सुद्धा मी भाजी वाफवून घेतलेली आहे. तर पाहू शकताय भाजीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि भाजीतलं भाजीतलं जे पाणी आहे ते सुद्धा आटलेलं आहे. तर पाहू शकताय खाण्यासाठी आपली रेडी आहे भाजी. भाजी चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर भाजी खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. भाताबरोबर सुद्धा भाजी खूप सुंदर अशी लागते. तर पाहता कांदासुद्धा यामध्ये मिक्स झालेला आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर घालू शकता. तर आणि पातळ हाटीव भाजीसुद्धा करू शकता तुम्ही याची. आपण ही आता टिफिनसाठी जर तुम्हाला भाजी म्हणून हा उत्तम असा पर्याय आहे. तर पहा आता आपली भाजी रेडी झालेली आहे.
तर चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. भेटूया असाच आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. भेटूया असाच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.